दही, गोमूत्र आणि अंडी ऐकायला वेगळं वाटतं ना? हे तीन घटक पिकाचे आयुष्य बदलू शकतात. सकाळी कामाची सुरुवात मी नैसर्गिक संजीवक तयार करून केली. सर्वप्रथम ताजं दही, शुद्ध गोमूत्र आणि अंडी आणली. पहिल्यांदा अंडी काळजीपूर्वक फोडली आणि आणि बाल्टीत टाकली. त्यानंतर त्यात गोमूत्र ओतलं. हे संजीवक व्यवस्थितपणे एकत्र केले, जेणेकरून संजीवक द्रावण मिश्रण तयार करता येईल. उरलेलं पूर्ण गोमूत्र घातलं आणि शेवटी बाल्टीचे झाकण घट्ट बंद केलं. ही बाल्टी मी झाडाला नेऊन ठेवली, तेथे ती सुरक्षित राहील. द्रावण तयार केल्यानंतर मी थेट आपल्या वेलवर्गीय पिकाकडे गेलो. गेल्या काही दिवसापासून पानावर तपकिरी ठिपके दिसत होती आणि काही फळ किडीमुळे खराब होऊ लागली होती. हेच योग्य वेळ होती उपचार करण्यासाठी. मी फवारणी पंप आणला. पहिल्यांदा त्यात बुरशीनाशक टाकलं, मग दोन प्रकारचे कीटकनाशके घातली आणि पिकांच्या वाढीसाठी विद्राव्य खत टाकले. पंपात पुरेसे स्वच्छ पाणी भरलं आणि औषध व्यवस्थितपणे मिसळली. सगळं तयार झाल्यावर वेलवर्गीय पिकाला फवारणी सुरू केली. प्रत्येक झाडावर वर खालून आणि फळांच्या आजूबाजूला नीट औषधी लागेल याची काळजी घेतली. दुपारच्या उन्हात काम करताना मला आठवलं, आपल्या शेतातील पशुपक्षी तहानले असतात. आपल्या शेतात जास्त करून खारुताई येतात, त्यांच्या पाण्याची सोय करायची होती. मी लगेच शेडकडे गेलो. तिथे ठेवलेल्या पाण्याची भांडी आणली. ती स्वच्छ धुवून घेतली, जेणेकरून पाणी नेहमी स्वच्छ राहील. मग एक व दोन भांडी भरून ठेवली. पशुपक्ष्यांना हे पाणी मिळालं की दिवसभर शांत राहतात आणि मला देखील समाधान मिळालं की मी मी त्यांच्या तहान भागवले. थोडा वेळ यावेळी केंद्र लक्षित केलं आपल्या लिंबूच्या पिकावर. अळी आणि बुरशी नियंत्रण करण्यासाठी औषध तयार होते, पण पंप घेऊन प्रत्येक लिंबाच्या झाडाभोवती सावकाश चालत फवारणी केली. वरच्या पानापासून तर खालच्या पानापर्यंत औषध नीट लागेल याची काळजी केली. नंतर शेडमधल्या लहान रोपांनाही मी फवारणी केली, जेणेकरून लहानपणापासून रोगप्रतिकारक क्षमता वाढेल. संपूर्ण दिवस शेतात काम करताना वेळ कसा गेला कळलंच नाही. नैसर्गिक द्रावण तयार केले, वेलवर्गीय आणि लिंबू पिकाला फवारणी केली आणि पशुपक्ष्यांसाठी पाण्याची सोय केली. संध्याकाळ झाली होती तेव्हा मी दिवसाची काम संपवून घरी निघालो. पीक.